उद्धव ठाकरे क्षणाक्षणाला सरड्यासारखे रंग बदलतात, राम कदम यांचं वक्तव्य. हेच उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना म्हणत होते की एकतर मी राहील नाहीतर तुम्हाला संपवेल, मात्र जो दुसऱ्याला संपवण्याची भाषा करतो नियती त्याला संपवते. आज त्याच उद्धव ठाकरेंना घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे असं म्हणत फुलांचा पुष्पगुच्छ घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जावं लागलं. अहंकार हा ना रावणाचा टिकला ना कंसाचा, त्यामुळे अहंकार माणसाला मारत असतो. उद्धव ठाकरे यांना सावरकरांबद्दल अचानक प्रेम कसं काय उत्पन्न झालं? मागील 5 वर्ष राहुल गांधी सावरकरांचा अपमान करत होते, त्यावेळी सावरकरांचं प्रेम तुम्हाला आठवलं नाही, आता अचानक आठवलं. सरडा जसा क्षणाक्षणात रंग बदलतो तसं हे रंग उद्धव ठाकरे बदलतायत. देवेंद्र फडणवीस यांना गुंतवण्याचा प्रयत्न होता, एकनाथ शिंदे यांना अडकवण्याचा प्रयत्न होता आणि हे प्रयत्न कोण करत होतं, तेव्हा कोणाचं सरकार होतं, त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते? हे जे काल घालीन लोटांगण वंदीन चरण हे जे गेले होते तेच तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांच्या आदेशाने सगळं घडलं होतं.
एकट्यापणे कारवाई होते 6 दिवसांच्या
त्यामुळे नियती प्रत्येकाला आपली जागा दाखवते.
खाते वाटप करणं हा सर्वस्व अधिकार आदरणीय मुख्यमंत्र्यांचा आहे. पण जे ऐकायला मिळतं त्या बातमीवरून आज संध्याकाळी उशिरापर्यंत किंवा उद्या पूर्णपणे खातेवाटप झालेलं असेल. पद्धतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना गुंतवण्याचा प्रयत्न होता, कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेबांना अडकवण्याचा प्रयत्न होता आणि हे प्रयत्न कोण करत होता, कोण होतं त्यावेळेस मुख्यमंत्री? हे जे घालीन लोटांगण वंदन चरण हे जे काल गेले होते ना देवेंद्रजींकडे, तेच मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच आदेशाने हे सगळं घडत होतं. तर त्याच्यामुळे नियती बरोबर प्रत्येकाला आपली जागा दाखवत असते. श्रीमान उद्धव ठाकरे आहेत जे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणत होते, एक तर मी राहीन नाही तर तुम्हाला संपवेल, आणि तो दुसऱ्याला संपवण्याची भाषा करतो तर नियती त्याला संपवत असते हे आपण पाहिलं. आणि आज त्याच उद्धव ठाकरेंना घालीन लोटांगण वंदिन चरीन, डोळ्यानं पाहिन रूप तुझे असं म्हणत फुलांचा पुष्पगुच्छ घेऊन देवेंद्रजींच्या दारावर जावं लागलं. तर त्याच्यामुळे अहंकार ना त्रेतामध्ये रावणाचा टिकला ना द्वापारमध्ये कंसाचा टिकला. त्याच्यामुळे अहंकार माणसाला मारत असतो हे आपण पाहिलंय. पण आमची विनंती आहे उद्धव ठाकरेंना की तुम्हाला कधी सावरकरांबद्दल आता प्रेम अचानक कसं काय उत्पन्न झालं? मागची 5 वर्ष राहुल गांधी सावरकरांचा अपमान करतोय, त्यावेळेस तुमचं सावरकरांचं प्रेम तुम्हाला आठवलं नाही, आता अचानक आठवलं. म्हणजे सरडा जसा क्षणाक्षणात रंग बदलतो तसं हे रंग श्रीमान उद्धव ठाकरे बदलतात. आता नेहरूंना पण सोडायचं नाही आहे ना, आणि सावरकरांना आता पकडायचं, नेमकं काय? त्याच्यामुळे ही उबाठा ही कन्फ्यूज पार्टी.
नक्कीच. आज.